हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळची सुरुवात झालेली आहे, 10 वाजलेले आहेत बघा आता. तर आता सगळ्यात पहिलं मी चपात्या करून घेते, कारण की ना आबी झोपला होता आणि मग आबी उठला की मला काहीच काम करू देत नाही, मधी मधी त्याचं राहतं. त्याच्यामुळं ना त्यानं झोपला तोपर्यंत मी चपात्या लाटून घेणार होते, त्यामुळं मग चपात्या लाटून घेते अगोदर, तर मग बाकीचे सगळे कामं करून घेते. इकडं माझ्या चपात्या लाटून सगळ्या चपात्या झालेल्या आहेत, चपात्या तयार झाली. ही तवा चपात्या केलेला होता, तवा धुवून घेतलेला आहे स्वच्छ. तर आता याच्यामध्ये साबुदाणा करते मी. हा बारका साबुदाणा घातला होता भिजायला, बघा साबुदाणा चांगला भिजला आहे बघा. तर आता ही करून घेते. तर आता याच्यामध्ये तेल घालून घेते. तर तेल गरम झाले, आता याच्यामध्ये मिरची, एकच मिरची घालून घेते, ह्यांना ना जास्त तिखट आवडत नाही. आता मिरची तळली चांगली बघा. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा ते चांगलं परतून घेते. उगाच थोडंसं मीठ घालते, कारण बटाटा लागलं जायला पाहिजे, तेव्हा छान लागतं, नाहीतर ना बटाटा आळणी आळणी लागतं. त्यामुळे थोडंसं मीठ टाकून घेतलं बटाट्यासारखं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, कूट थोडंसं चांगलं परतून घेते. आता थोडंसं पाणी टाकून घेतले मी मऊ होण्यासाठी. छान असं झालं आणि 1-2 मिनटं वाफवून घेते ताटभर. तर मस्त असा साबुदाणा तयार झालेला आहे. तर बघू शकता साबुदाणा तयार झालेला आहे मस्त असा. दादा गेला शाळेला, तर त्याच्या डब्यासाठी बनवलेली होती shepuchi bhaji आणि चपाती दिली आहे त्याला. तर इकडं बघा आबी झोपला आहे, सकाळी लवकर उठलेला होता त्यामुळे झोपी गेला. आणि मग माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे बघा. आता भात झाला, shepuchi bhaji चपात्या झाल्यात. आणि आता दादाच्या पप्पाचा शनिवार असल्यामुळं ना तर त्यांना साबुदाणा बनवून दिलेला होता आणि मग त्यांना शेपूची भाजी आवडत नाही, त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी वेगळी भाजी बनवायची आहे. तर मी वांग बटाट्याची भाजी बनवते आता. त्याच्या अगोदर मी कपडे धुवून घेणार आहे, बाकीचं आवरून मग भाजी बनवणार आहे, कारण त्यांनी आता 3 वाजता येणार आहे शनिवार सोडण्यासाठी. तर मग मी उशिराच बनवते भाजी पण. तर चला मग अगोदर कपडे धुवून घेते आणि माझं सगळं आवरायचं राहिलं बघा, पसारा सगळा असंच पडला आहे, त्यामुळं ना आवरायचं आहे. तर अगोदर मी बाकीचं आवरून घेते आणि मग भाजी बनवते.
कापून झाले, पाण्यात टाकून ठेवले. आता इथं वांगे घेतलेत बघा दोन मोठे साईजचे. आता ह्याला बारीक चिरून घेते मी. वांगे कट करून झालेले आहेत. असं दिसायला मोठे होते पण आतून वांगं कवळं होतं बघा, बरेन झालेलं नाही. हे काळं पडू नये म्हणून पाण्यात टाकून ठेवते मी. पण पाण्यात टाकून ठेवले. तर इथं कांदा टमाटर बारीक चिरून घेतले, 5-6 पकळ्या लसणाच्या. कांदा आणि टमाटर बारीक चिरून घेतले, 5-6 पाकळ्या लसणाच्या, अद्रकाचा तुकडा आणि कोथिंबीर घेतले. आता दुसरं काही घेणार नाही, काय नाही. इथं वांग्याच्या बारीक फोडी करून घेतले. कढई ठेवल्या गरम करायला. आता तेल घालून घेते त्याच्यामध्ये. तेल गरम झाले, आता त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, अद्रक लसणाची पेस्ट, कढीपत्ता चांगलं परतून घ्यायचं. आता परतून झालं. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा. आता कांदा चांगला परतून घ्यायचा. कोथिंबीर थोडीशी चांगलं परतून घ्यायचं. आता कांदा तळला, आता टमाटर घालून घ्यायचे मी त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये हळदी पावडर, आता याच्यामध्ये किचन किंग मसाला, धने पावडर, लाल तिखट थोडंसं आणि त्यानंतर घरचं काळं तिखट.
आता छान परतून घ्यायचं. नंतर थोडासा गरम मसाला टाकला होता. मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घेते आणि हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तर बघा, आपला कांदा आणि टमाटर छान असं परतले गेले. आता याच्यामध्ये टाकून घेऊया बटाटा. एक बटाटा कापून घेतलं होतं मी, साल काढून बारीक असं चिरून घेतलं. बटाटा अगोदर टाकायचं, कारण वांगं लगेच शिजतं, बटाट्याला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर बटाटा टाकून घेऊन चांगलं परतून घ्यायचं. तर बघा, आता बटाटा छान असं शिजलेलं आहे. त्याला जरा पाणी सुटलेलं आहे बघा. अजून 1-2 मिनटं चांगलं शिजवून घेऊ. तर आता बघू शकता, छान बटाटा शिजले. आता याच्यामध्ये ही जी वांग्याच्या फोडी आहे त्यांना पाण्यात टाकून ठेवलेला ती घालून घेते. आता छान परतून घेते मी याला. मी ही वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी थोडंसं पाणी पण घालणार आहे. आता सगळ्यात पहिलं चवीनुसार मीठ घालून घेते आणि काय करणार आहे, याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. आता वरून शेंगदाण्याचं कूट तुम्हाला घालायचं नसेल, नाही घातलं तरी चालतं. मी याचा रस्सा बनवणार आहे, थोडासा रस्सा भाजी बनवणार आहे, त्याच्यासाठी ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, कारण ना मिळून येतं मग थोडंसं रस्सा, त्यामुळं. आता इकडं पाणी ठेवलं होतं गरम करायला, आता तेच पाणी घालून घेते मी. तर आता पाणी घालून घेते याच्यामध्ये. पाणी याला ना गरमच वापरायचं आहे. मी बनवणार आहे शेपूच्या भाजीचे धपाटे, तर त्यासाठी शेपूची भाजी घेतली आहे, बारीक कट करून घेतली आहे आणि धुवून घेतली आहे. तर आता याच्यात ज्वारीचं पीठ घेते. आता थोडंसं बेसन 2-3 चमचे होईल एवढं घेतलं बघा, एक मोठं असं. आता टाकून घेते हळदी पावडर, धने पावडर, लाल तिखट, अद्रक लसणाची पेस्ट आणि चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि वरून घालणार आहे थोडंसं तेल. आता हे सगळं मिक्स करून घेते मी.
तर आता याला थोडं थोडं पाणी घालून चांगलं मळून घेते. तुम्ही ना ह्याच्यामध्ये लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचा असतो ना, तो पण टाकला तरी चालतो, खूप छान लागतात. मी ना माझ्या लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळं ना मी थोडंसं लाल तिखट टाकून केलेलं आहे. तुम्हाला जर हिरवं तिखट आवडत असेल तर ते टाकलं तरी चालतं. तर इथं थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेते. थोडं थोडंच घालून घ्यायचं आहे, नाहीतर ना एकदमच पातळ होतं मग. आणि शेपाच्या भाजीचे धपाटे ना खूप छान लागतात बघा. तर छान असं मळून झालं बघा, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, असं मळून घेतलं मी पीठ धपाट्याचं. आता चला मग धपाटे करायला घेऊ. तर मस्त अशी वांगे बटाट्याची भाजी, रस्सा भाजी तयार आहे. आता बघा सगळ्यात पहिलं तर मस्त अशी वांगे बटाट्याची भाजी, रस्सा भाजी तयार आहे. आता बघा सगळ्यात पहिलं मी चपात्या करायचा कपडा घेतला, ह्याला वल्ल करून घेतले असं, आणि खाली पोळपाट घेतले. आणि आता इथं मी एक भाकर करायचा इतका गोळा घेते, उंडा. आता सेम उंड्यासारखं करून घेते भाकरीच्या. हे बघा असं करून घेते. सरक. तर आता असं उंडा करून घेते. हे बघा असं. आता थोडंसं पाणी लावून घेते याला. याला असं ठेवते. आता या पिठाचा बघा भाकरीला जेवढा गोळा घेतो तेवढा गोळा घेतलेला आहे. आणि या चिरगुटाला आता मी खालून पाणी लावून घेते थोडंसं. ए गप. आणि आता याला याच्यावर ठेवते आणि असं थापून घेते. हाताला चिटकलं ना थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं. त्याला गोल ही थापून घेते मी असं. तर बघू शकता असं बारीक काही कडपर्यंत बघा पातळ असं थापून घ्यायचं आहे. आता छान असं थापून झालेलं आहे. जास्त कडला कडला थापायचं बघा. आता मध्ये असं गोल करते मी, एक एच करते. हे बघा असं. आता एक तवा गरम झाला. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते. याच्यावर थोडंसंच तेल टाकून घेते. सरक सरक. तर आता याला तव्यावर टाकून घेते. तर बघा हे असं हळूच टाकून घ्यायचे आणि हळूच असं उचलायचं. हे बघा असं.
आता वरून थोडंसं तेल टाकून घेते मी, जेणेकरून खाली चिटकलं नाही जावं. तुम्ही याला ना तेलाच्या ऐवजी बटर लावू शकता, तूप लावू शकता. आता छान परतू द्यायचं आता चांगलं. तर बघूया आता खालच्या बाजूने चांगलं भाजले काही. पहिला आधी कडा सोडून घ्यायचे, तर बघू शकता खालून पण छान असं खरपूस भाजलं गेले. खालून दुसऱ्या बाजूने चांगलं भाजून घ्यायचं आहे. खूप छान लागतात बघा तुम्ही हे धपाटे. तर बघा दोन्ही साईडनं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन्ही साईडनी छान असं भाजलेलं आहे. खूप छान असे धपाटे बनतात. त्याच पद्धतीने मी सगळे धपाटे करून घेते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघा इथं मी सगळे धपाटे करून घेते मस्त अशी. तर वरून थोडंसं तेल घालून घ्यायचं, छान असे पलटी मारायचे. खूप छान आणि टेस्टी बनतात आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं आणि अगदी एक 10-15 मिनटामध्ये तयार होतात. इकडं आपली शेपूची भाजी पण छान तयार झालेली आहे आणि इकडं धपाटेही तयार आहेत आणि वांग बटाट्याची भाजी. तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा.